Chhatrapati Sambhajinagar शहरातील औरंगपुरा येथील जिल्हा परिषदेच्या कन्या शाळेत गुरुवारी मध्यान्ह भोजनानंतर आठ विद्यार्थिनींना पोटदुखी, मळमळ असा त्रास जाणवलाय. यातील सात विद्यार्थिनींवर घाटी रुग्णालयात उपचार करण्यात आले. औरंगपुऱ्यात जिल्हा परिषदेची कन्या शाळा आहे. शाळेत बहात्तर विद्यार्थिनी आहेत. गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता नेहमीप्रमाणे विद्यार्थिनींना मध्यान्ह भोजनात देण्यात आले. यानंतर अकरा वाजता आठवीतील विद्यार्थिनी साधना कसारे हिने पोट दुखत असल्याची तक्रार शिक्षकांकडे केली. यानंतर आणखी काही विद्यार्थिनींनी पोटदुखी आणि मळमळ होत असल्याचे सांगितले. या विद्यार्थिनींना परिसरातील महापालिकेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात व काही विद्यार्थिनीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी येथे नेण्यात आले असून त्यांच्यावर डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून सुट्टी दिली.